महाराष्ट्रामध्ये शेतकरी वर्गाला केंद्रबिंदू मानून काम करणाऱ्या अनेक संघटना आज देखील कार्यरत आहेत. परंतु शेतकरी चळवळ म्हटलं की ठळकपणे समोर नाव येतं ते म्हणजे माजी खासदार Raju Shetty यांचंच. प्रखर आक्रमक भूमिका, कोणताही विषय तडीस नेण्याची क्षमता आणि जनसामान्यांची साथ या गोष्टी Raju Shetty यांच्यासाठी आजही की फॅक्टर ठरत आहेत. महाराष्ट्रामध्ये ऊसाचा दर टनाला 2000 होईल हे कुणाला पूर्वी स्वप्नात देखील वाटत नव्हतं, परंतु आज महाराष्ट्रामध्ये ऊसाचा दर टनाला 2000च्या वरती क्रॉस झाला आहे. ही किमया शक्य झाली ती Raju Shetty यांच्या आंदोलनामुळेच. Raju Shetty यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून 2009 आणि 2014 या दोन निवडणुकांमध्ये विजय मिळवला होता, परंतु 2019मध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. यावेळेस Raju Shetty पुन्हा आपलं नशीब आजमावण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत, परंतु ही निवडणूक त्यांच्या इतर मागच्या निवडणुकांपेक्षा थोडीशी वेगळी आहे. 2019मध्ये Raju Shetty यांना काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीतल्या काही नेत्यांची साथ मिळाली होती, तर 2014च्या निवडणुकीमध्ये Raju Shetty यांना सेना भाजप युतीतल्या काही नेत्यांची साथ मिळाली होती. परंतु यावेळेस म्हणजेच 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये Raju Shetty यांच्या बाजूने सेना भाजप किंवा काँग्रेस राष्ट्रवादी यांच्यामधील एकही प्रमुख नेता नाही. या निवडणुकीमध्ये Raju Shetty mahavikas aaghadi आणि mahayuti या दोन्हीपासून फारकत घेऊन स्वतंत्रपणे म्हणजेच आपल्या स्वतःच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे ही निवडणूक लढवत आहेत. Raju Shetty यांच्या विरोधात महाविकास आघाडीतर्फे शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार Satyajit Patil सरुडकर निवडणूक लढवत आहेत, तर महायुतीकडून शिवसेनेतर्फे विद्यमान खासदार dhairyashil mane पुन्हा एकदा निवडणूक लढवत आहेत. सुरुवातीला Raju Shetty हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवतील अशी चर्चा होती, परंतु त्यांच्यामधील बोलणी फिसकटली आणि महाविकास आघाडीने या ठिकाणी Satyajit Patil सरुडकर यांना उमेदवारी दिली. Raju Shetty जरी स्वतंत्रपणे निवडणूक लढवत असले तरी त्यांच्या पाठीमागे शेतकरी चळवळीचा असलेला पाठिंबा या निवडणुकीमध्ये स्पष्टपणे दिसून आला. शिराळा व इस्लामपूर या मतदारसंघामध्ये Raju Shetty यांचे बूथ तरी लागतील का अशी शंका लोकांच्या मनामध्ये होती, परंतु या दोन्ही मतदारसंघामध्ये Raju Shetty यांचे बूथ देखील लागले आणि त्यांना चांगला प्रतिसाद देखील मिळाला.
Raju Shetty यांच्या पाठीमागे कोणत्याही आमदारांची ताकद नसली तरी दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे Raju Shetty यांच्या प्रचारामध्ये दिसले. सांगली भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांनी महायुतीचे उमेदवार dhairyashil mane यांचा प्रचार न करता त्यांनी अप्रत्यक्षपणे Raju Shetty यांना प्रचारामध्ये मदत केली असा दावा भाजपमधीलच काही पदाधिकाऱ्यांनी केला आहे. प्रहार संघटनेचे नेते bachhu kadu यांनी देखील दिलेला पाठिंबा निर्णायक ठरू शकतो. bachhu kadu यांनी Raju Shetty यांच्या प्रचारासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये काही ठिकाणी सभा देखील घेतल्या व या सभांना प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. आता या निवडणुकीमध्ये Raju Shetty यांच्या दुर्दैवाने समजा जरी त्यांचा पराभव झाला तरी शेतकरी चळवळ संपुष्टात येईल असे म्हणता येणार नाही, कारण 2019मध्ये Raju Shetty यांचा पराभव झाल्यानंतर देखील Raju Shetty यांनी दूध दराचं आंदोलन, ऊस दरासंदर्भातील आंदोलन यशस्वीपणे पार पाडून शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला होता. सध्या Raju Shetty शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात संघर्ष करताना दिसत आहेत. या निवडणुकीमध्ये Raju Shetty यांचा जर विजय झाला तर शेतकरी चळवळीच्या आंदोलनाला धार येईल, शेतकरी चळवळीच्या आंदोलनाला एक प्रकारे मोठं बळ मिळेल. आंदोलनाच्या निमित्ताने रस्त्यावरती गाजणारा आवाज दिल्लीच्या संसदेपर्यंत पोहोचला तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटण्यासाठी नक्कीच मदत होईल. या निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी आपणास समजून येईल, परंतु हा निकाल शेतकरी चळवळीवरती थोडाफार का होईना इम्पॅक्ट टाकणारा ठरेल हे मात्र नक्की. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.